या आजी आजोबानं भरडबाच्या डोंगरावरील गुहेत आपला संसार थाटलाय. 40 गुरवासरं, काही कोंबड्या आणि लागतील तेवढी 4-2 भांडी घेऊन लीलाबाई आणि त्यांचे पती भीमा कवटे या गुहेतून त्यांच्या संसाराचा गाडा हाकतात. वाढतं वय, तुटपुंजी जमीन, आर्थिक बाजूही खचलेली, यातून मार्ग काढायचा कसा असा प्रश्न दोघांनाही पडलेला. थकलेल्या पायांनी मग डोंगराची अवघड वाट निवडली. गुहेत वास्तव्य करायचं, गुरं वळायची, दुधातून कुक्कुटपालनातून आलेल्या 4 रुपयातून घरातलं तेलमीठ भागवायचं, असं गणित वयोवृद्ध कवटे दाम्पत्यानं मांडलंय. उतार वयातही नशिबाला कष्ट चालं अशी खंत असल्याचा लवलेशही लीलाबाई आणि त्यांचे पती भीमा यांच्या चेहऱ्यावर दिसत नाही. आमचे प्रतिनिधी शिवाजी गाडे यांनी junnar तालुक्यातील मांडवे येथील भरडबाच्या डोंगरावर जाऊन या वृद्ध दाम्पत्याची भेट घेतली. तेव्हा लीलाबाईंनी हसतमुखाने आणि आपुलकीने चहापाणी करत आपल्या आयुष्याची कहाणी सांगितली आहे.
पासून राहता इथं आजी?
आम्ही मजबा 2-4 वर्ष झालं काय ग?
हा ना.
हा.
आणि इथं कोण कोण राहतं?
दोघाच, दोन्ही म्हाताऱ्या.
हां हां, म्हणजे आजोबा आणि तुम्ही.
हा.
इथं राहताना कसं वाटतं तुम्हाला?
कसं ना, आता आम्हाला सवय लागलेली डोंगरामध्ये, म्हणजे तिकडे तरी आम्ही डोंगरातच राहत होतो ना.
हा ना. हां. आणि तुमच्याबरोबर किती गाई वासरं आहे?
तरी 600 असतील.
हा ना.
हा.
बरं बरं. आणि तुम्ही दोघं म्हणजे काही लागल्यानंतर मग कुठून आणता कसं?
आता आणाय काय कोणा काही द्यायचं असं, कुणी जातो, कोण जायला आता ही गुरावासरा जा नाही जाता येता, ह्या पोरांक द्यायचे तंबाखूला ते तेलाला.
हां हां हां. यांना सोडून जाता नसेल नाही, सगळे मदत करतात.
हा, मग पैसे दिले मग पोरं आणत ही.
हां.
हे भाऊस लागतच ना मग.
हां.
बुळे कंपनी.
चालतंय चालतंय. इथं राहून खूप आनंद वाटतो ना तुम्हाला?
हा, मग आता आम्हाला बारीकपणापासून त्या गुरांची सवय लागली. मग आम्ही शेतबाडी टाकून दिली ना, आम्ही त्यांच्याच मागे लागलोय.
हां. हां.
आता जवळ आपल्याला होत आहे तवर करायचा.